AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी नगरपंचायत क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 16 चेरपल्ली गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे ये जा करण्यासाठी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याचसोबत रस्त्यावरील धुळीमुळे नागरिकांना व गावातील लहान मुलांना श्वसनक्रियेत अडथळा व आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक सुनतकर यांनी नगरपंचायत गाठून मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन टँकरद्वारे रस्त्यावर सकाळी व सायंकाळी पाणी टाकून धुळीवर नियंत्रण आणावे अशी मागणी केली. अहेरी शहरातील मुख्य मार्गावरील धुळीमुळे नागरिकांना नाहक त्रास होत असल्यामुळे नगरपंचायत प्रशासनाद्वारे टँकरद्वारे पाणी टाकून धुळीवर नियंत्रण ठेवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16 चेरपल्लीमध्ये देखील सकाळ व सायंकाळी दोन वेळा रस्त्यावर पाणी टाकून धुळीवर नियंत्रण ठेवण्यात यावे म्हणून निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक सुनतकर सह विशाल रामटेके, प्राजक्ताताई पेद्दापल्लीवार, विजय सुनतकर, राजू कोंडागुर्ले, विजय बोरकुटे, आशिष सुनतकर, मोहन कांबळे, राजेश जंगम. यावर गावातील नागरिकांची प्रतिक्रिया घेतल्यावर असे कळते की रस्ता पूर्णत्व खराब असल्यामुळे रस्त्यावरील गिट्टी चुराचुरा होईल धूळ झाली आहे. त्यामुळे गावात धुळीचे प्रमाण वाढले आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनामुळे धूळ घरात येत असल्यामुळे घरी दोन दोन लहान मुला मुलींना श्वसनाचे आजार होण्याची शक्यता आहे. तसेच शाळेत जाताना लहान मुले धुळीने पूर्ण भरले जातात असे त्यांनी कळविले आहे.